Hello and welcome to my channel. मी एकता तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी बनवत आहे बिना पाकाचे रव्याचे लाडू. तर त्यासाठी मी एका कढईमध्ये वन फोर्थ कप तूप घेतलं आहे, अर्धा किलो रवा, तो आपल्याला एकदम लो फ्लेमवरती भाजून घ्यायचा आहे. रवा जो आहे तो आपल्याला कंटिन्युअसली भाजत राहायचा आहे, थोडासा असा लालसर रंग येईपर्यंत. ह्या कन्सिस्टन्सीमध्ये आल्यावरती आपल्याला त्यात घालायचं आहे एक कप पिठी साखर. पिठी साखर घालायची आहे आणि त्याला मिक्स करायचं आहे. मिक्स करून लगेचच गॅस जो आहे तो बंद करायचा आहे आणि झाकण ठेवून पंधरा मिनटं बाजूला ठेवायचे आहेत. पंधरा मिनटानंतर आपल्याला त्यात घालायची आहे वेलची पावडर. आता हे जे सारण आहे ते मी मिक्सरला बारीक करून घेते, जेणेकरून एक बाइंडिंग कन्सिस्टन्सी येईल. लाडवाची जी बाइंडिंग यायला हवी होती ती येत नव्हती, तर मी वन फोर्थ कप तूप आणि वन फोर्थ कप पिठी साखर जी आहे ती मी गरम करून घेतली होती एकदम हलकसर, आणि ते मी मिक्सर ग्राइंडरमध्ये टाकलं आणि तेव्हा कुठे ही कन्सिस्टन्सी आली, एकदम बाइंडिंग कन्सिस्टन्सी आली, तुम्ही बघू शकता. आता मी यात घातलेत बारीक केलेले मनुके आणि आपले लाडू जे आहेत ते वळून घेतलेत. तुम्ही बघू शकता किती मस्त आणि सुंदर असे लाडू तयार झालेत. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात तर अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत thanks for watching.